आषाढी वारीनिमित्त खारीपाडा जिल्हा परिषद शाळेची भक्तिमय पालखी यात्रा, संस्कार, श्रद्धा आणि पर्यावरणाचा सुंदर संगम. आषाढी एकादशीच्या पावन निमित्ताने खारीपाडा जिल्हा परिषद शाळेच्या वतीने भव्य पालखी वारीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या टाळ मृदंगाच्या गजरात भगव्या पताका फडकवत पारंपरिक वेशभूषेत सजलेली ही पालखी वारी गावात भक्तिभावाने निघाली. गावातील संपूर्ण मार्ग भगव्या पताकांनी सजवले गेले होते. ग्रामस्थ महिलांनी औक्षण करून विद्यार्थ्यांचे आणि वारीचे मनोभावे स्वागत केले. गावकऱ्यांनीही मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत या आध्यात्मिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा मान मिळविला. वारी दरम्यान विद्यार्थ्यांनी प्रदर्शित केलेल्या भजन, घोषणा आणि सुसंगत शिस्तीमुळे संपूर्ण वातावरण भक्तिरसाने भारून गेले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षिका, सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते आणि भजनी मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमानंतर एक झाड माँ के नाम या शासनाच्या वृक्षारोपण उपक्रमाअंतर्गत शाळा परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. ग्रामस्थांच्या उपस्थितीत पार पडलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरण संवर्धनाची जाणीव निर्माण करणारा ठरला. ही पालखी वारी हे केवळ भक्तीचे नाही, तर संस्कार, पर्यावरण प्रेम आणि सामाजिक एकात्मतेचे जिवंत उदाहरण ठरले. खारीपाडा जिल्हा परिषद शाळेचा हा उपक्रम सर्व क्षेत्रात अनुकरणीय ठरत आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.